राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्णयांमुळे आता राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना हक्काचं घर मिळणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीत येणाऱ्या गृहनिर्माण विभागाची बैठक त्यांनी नुकतीच घेतली. या बैठकीत त्यांनी सर्वांसाठी घरं ही महत्वाकांक्षी योजना राबवण्याचा मोठा निर्णय घेतलाय. याच बैठकीत त्यांनी गृहनिर्माण विभागात आमूलाग्र बदल घडवून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाळ ही सामान्य शिवसैनिकांसह राज्यातल्या सामान्य नागरिकांशी जोडल्याचं कायमच दिसून येतं. मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातही त्यांनी सर्वसामान्यांचं जगणं सोपं करणारे अनेक निर्णय घेतले. अशा जनहितकारी निर्णयांची मालिका एकनाथ शिंदे यांनी नव्या महायुती सरकारच्या कार्यकाळात सुरूच ठेवली आहे. यानुसारच गृहनिर्माण विभागाच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्वसामान्यांना घरं मिळवून देण्यासाठी गृहनिर्माण धोरण राबवण्याचा निर्णय घेतला. तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठीही गृहनिर्माण धोरण राबवलं जाणार असून असं धोरण राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरेल. यातून निर्माण झालेली घरं किफायतशीर, टिकाऊ आणि पर्यावरणपूरक असतील. याचबरोबर गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरं बांधली जाणार असून धारावीतील 1.25 लाखांपेक्षा जास्त अपात्र झोपडपट्टी धारकांना घरं देण्याचाही स्वतः एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेतलाय. कायमच सर्वसामान्यांपर्यंत सरकारची मदत पोहोचावी ही धोरणी वृत्ती यातून दिसून येते. म्हणूनच धोकादायक इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांच्या स्थलांतरासाठी चांगले ट्रान्झिट कॅम्प उभारले जाणार आहेत. मुंबईत रखडलेल्या पुनर्विकास प्रकल्पांना गती देण्याचेही आदेश या बैठकीत देण्यात आले. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प, पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प, मोतीलाल नगर 1, 2, 3 या वसाहतींचा पुनर्विकास लवकरच केला जाईल. त्याचबरोबर या सर्व प्रकल्पांसह गृहनिर्माण विभागाच्या कामाची माहिती नागरिकांना व्हावी यासाठी केंद्रीकृत वेब आधारित राज्य गृहनिर्माण माहिती पोर्टल तयार करण्याची सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीदरम्यान केली आहे.